नमस्कार, मी साक्षी शिंदे. झटपट संवादमध्ये आपलं स्वागत. या बातमीपत्रात आपण घेणार आहोत दिवसभरातील बातम्यांचा झटपट आढावा. आपटा बस स्टेशनमध्ये चिंचवडहून आलेली वीज टॉवर लाईन ही रसायनी येथील भारत सरकारच्या HIL limited कंपनीजवळून गेली आहे. या टॉवर लाईनचे 2 टॉवर हिल कंपनीच्या आवारात आहेत. येथील टॉवर लाईनचे आर्थिक वायर फिटिंग सट मोकळ्या जमिनीवर आल्याने गवताने पेट घेतला. कंपनी कामगारांच्या सतर्कतेमुळे कोणतीही हानी झाली नाही. अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील पारेवाडी येथे चोऱ्यांच्या प्रमाणात वाढ झाली असून त्यामुळे येथील नागरिकांनी या चोऱ्यांचा तपास करण्यात यावा या मागणीसाठी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. खालापूर तालुक्यात डोंगरांना वणवा लागण्याच्या प्रकरणात वाढ झाली असून या वणव्यांमुळे वनसंपदा धोक्यात आली आहे. या महिन्यात वारंवार लागणाऱ्या या वणव्यांमुळे वनखात्याविरोधात नागरिकांमध्ये नाराजी दिसून येत आहे. परभणी लोकसभा मतदारसंघात अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी 3 जणांनी निवडणुकीतून माघार घेतली असून या निवडणुकीमध्ये आता 17 उमेदवारांची लढत एकमेकांशी होणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकांसाठी महिला मतदारांसाठी स्वतंत्र मतदार केंद्र उभारण्यात येणार आहेत. विशेष म्हणजे पोलिसांपासून ते निवडणूक अधिकाऱ्यांपर्यंत सर्व कर्मचारी महिलाच असणार आहेत. सध्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील वातावरण ढगाळ दिसून येत आहे. तसेच काही ठिकाणी अतिशय तुरळक पाऊस पडून गेला आहे. अशा या ढगाळ आणि पावसाळी सदृश वातावरणात आंबा काजू पीक धोक्यात आले आहे. झटपट संवादमध्ये वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा Sanwad Marathi live.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192 266912, 7276473854.
विश्रांतीनंतर झटपट संवादमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. घेऊयात उर्वरित बातम्यांचा झटपट आढावा. raigad लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारार्थ अलिबागमधील चौल येथे कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. याप्रसंगी अनंत गीते यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेत पापाच्या आणि शापाच्या पैशाला हात लावू नका, पैशाच्या जीवावर ही निवडणुका लढतात, लाखो करोडो रुपयांचा भ्रष्टाचार करणारा खासदार तुम्ही निवडून द्याल काय, असा सवाल गीते यांनी यावेळी कार्यकर्त्यांना केला. मी गोंदिया भंडारा जिल्ह्याचा रहिवासी आहे आणि गोंदिया भंडारा या जिल्ह्यातील नागरिक माझे आहेत. त्या अनुषंगाने या जिल्ह्याच्या विकासाची धुरा आपण स्वीकारली आहे. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपले प्रयत्न सतत सुरू असतात. मात्र या जिल्ह्याचा विकास गेल्या 5 वर्षात भाजप सरकारच्या नाकर्तेपणामुळे रखडलेला आहे. माढामधून राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी माघार घेत मावळमधून अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार याला उमेदवारी जाहीर केली. सध्या पार्थ पवार देखील जोरात प्रचार करताना दिसत आहेत. पार्थ पवार विरुद्ध शिवसेना उमेदवार श्रीरंग बारणे असा सामना आता मावळमध्ये रंगणार आहे. मुलाला उमेदवारी मिळाली नाही म्हणून आपण नाराज झालो असलो तरी काँग्रेस पक्ष कधीही सोडणार नसल्याचे माजी केंद्रीय मंत्री माणिकराव गावित यांनी स्पष्ट केले आहे. लोकसभा निवडणुकीसाठीच्या प्रचाराचा धडाका सुरू झाला आहे. लोकसभेच्या 48 जागा असलेल्या महाराष्ट्रात पंतप्रधान मोदी देखील 8 सभा घेणार आहेत. अर्थात यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील जोरदार प्रचार करणार आहेत.
4 टप्प्यातल्या मतदानासाठी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. सजग नागरिकांनो, आधी मतदान करून मगच लुटा सुट्टीचा आनंद. संधी तुमचा राजा ठरवण्याची आहे, ही संधी वाया घालवू नका असे आवाहन निवडणूक आयोगाने केले आहे. झटपट संवादमध्ये वेळ जर इथेच थांबण्याची, पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.